राम आपला आहे, बहुजनांचा आहे राम. शिकार करून खाणारा राम तो आमचा आहे, आमचा, आमच्या बहुजनांचा. तुम्ही जिथे आम्हाला सगळे शाकाहारी बनवायला जातात तिथे आम्ही रामाचा आदर्श पाळतो आहोत आणि आज आम्ही मटण खातो. हा रामाचा आदर्श. राम हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता. 14 वर्ष जंगलात राहणारा माणूस कुठे जाणार हो ते शाकाहारी शोधायला?
प्रभू श्रीरामांबाबत राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने जुने बस स्थानक येथे नगर पुणे महामार्गावर रास्ता रोको करून जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला जोडो मारो आंदोलन करण्यात आले. तर आव्हाड यांना अटक करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. श्रीराम भक्तांच्या धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी आव्हाड यांचा निषेध नोंदवून निदर्शने करण्यात आली. या आंदोलनात भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर, शहर सरचिटणीस सचिन पारखे, प्रशांत मुथा, बाबासाहेब सानप, मयूर जामगावकर, युवा मोर्चाचे शहर जिल्हाध्यक्ष मयूर बोचुघोळ, उपाध्यक्ष स्वप्नील बेंद्रे, अनुराग आगरकर, आकाश सोनवणे, प्रज्वत लुनिया आदींसह भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. प्रभू श्रीरामांबाबत आव्हाड यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याने सर्वत्र तीव्र प्रतिक्रिया उमटत असताना शहरातही त्याचे पडसाद उमटले. जितेंद्र आव्हाड यांनी केलेले वक्तव्य निंदनीय असून ते प्रभू श्रीराम यांच्या भक्तांच्या भावना दुखावणारे आहे, असे यावेळी बोलताना भाजप युवा मोर्चाचे शहर जिल्हाध्यक्ष मयूर बोचुघोळ म्हणाले. प्रभू रामांबद्दल अपशब्द बोलणाऱ्यांवर कडक कारवाई करून त्यांना अटक करण्याची मागणीही बोचुघोळ यांनी यावेळी केली.
राष्ट्रवादी काँग्रेसचे sharadpawar गटाचा आमदार जितेंद्र आव्हाड यांनी या ठिकाणी सर्व हिंदुस्थानचे केंद्र मानबिंदू प्रभू श्रीराम दैवत या प्रभू श्रीरामांबद्दल जे वक्तव्य केलं त्याचा मी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. जितेंद्र आव्हाड वेळोवेळी हिंदूंवर गरळ, हिंदू धर्मावर गरळ ओकत असतात. अफजल खानाचा उदो उदो असो, सावरकरांविषयी अपशब्द असो, वेळोवेळी ते त्यांचं हिंदू बद्दल गरळ ओकणं हे काही थांबत नाही. काल त्यांनी जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याचा या ठिकाणी मी निषेध करतो. आज बस स्थानक परिसरात त्यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन केलं आहे आम्ही. त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी यासाठी.
राष्ट्रवादी पक्षाचे sharadpawar गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड सकाळी उठल्यापासून नल्ली हरीचा नाश्ता करणारे जितेंद्र आव्हाड यांनी अखंड भारताचे व जगाचे दैवत असलेल्या श्रीरामाबद्दल जे वक्तव्य केलं ते अतिशय निंदनीय आहे. आज याच्या निदर्शनार्थ आम्ही नगर शहरातील एसटी स्टँडजवळ त्यांच्या प्रतिमेस चपला मारून निषेध व्यक्त करून प्रशासनाला अशी मागणी केलेली आहे की त्यांच्या अशा जाती व तेढ निर्माण होणाऱ्या वक्तव्यामुळे त्यांना तात्काळ अटक करावी, अन्यथा भारतीय जनता पार्टी यापुढं याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करेल.
आजच्या मितीला जर पाहिलं गेलं की अखंड भारत श्रीरामाच्या उत्सवाचं स्वागत करत असताना ज्या जितेंद्र आव्हाडांनी जे वक्तव्य केलं, ज्या हिंदूंच्या भावना दुखावल्या, त्या अतिशय तीव्र प्रतिसादात व्यक्त होत आहे. याच्यामुळं परिसरातील व शहरातील व भारतातील वातावरण गढूळ होण्याची शक्यता आहे. प्रशासनाने हे गांभीर्याने घेणं गरजेचं आहे, अन्यथा याच्यामुळं शहरामध्ये दंगली, भांडण, जातीयवाद निर्माण होण्याची दाट शक्यता.
मुंब्र्याचा आमदार जितुद्दीन आव्हाड, जो शरदचंद्रजी पवार यांचा मानसपुत्र आहे, त्यांनी काल जे प्रभू श्रीरामांबद्दल वक्तव्य केलं, प्रभू श्रीराम हे मांसाहारी होते किंवा त्यांचा जो एकेरी उल्लेख केला, त्या संदर्भात आम्ही आज भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा व भारतीय जनता पार्टी आमचे शहर जिल्हा अध्यक्ष अभय तात्या आगरकर व आमचे युवा मोर्चाचे अध्यक्ष मयूर भाऊ बोचुघोळे यांच्या नेतृत्वाखाली त्याच्या प्रतिमेस जोडे मारो आंदोलन करून रस्ता रोको केला. त्या मुंब्र्याच्या आमदाराला मला एकच म्हणणं आहे, आमच्या सर्व म्हणजे सकल हिंदू समाजाचं, आमचा जो हिंदू समाज आहे, हिंदुस्थान किंवा पूर्ण जगातील हिंदू समाज असेल, त्याचं ते आराध्य दैवत आहे. आमच्या दैवताचा जो अपमान जितुद्दीन आव्हाडाने केला आहे, त्याला एकच म्हणजे एकदम सोप्या भाषेत त्याला सांगण्यात येतं युवा मोर्चातर्फे, तू जिथं भेटशील तिथं तुझा आम्ही कार्यक्रम करू.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.